नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला पन्नास फूट विहीर खोदणारं Poclain Machine कसं आहे ते दाखवण्यासाठी घेऊन आलेलो आहे या शेतामध्ये. हे जे Poclain Machine आहे हे वरतून पन्नास फुटापर्यंत विहीर खोदत असतं. मित्रांनो, हे जे बघा इथे विहीर खोदण्याचं काम चालू आहे. या विहिरीची जी साईज आहे ती बावीस बाय बावीसची आहे. हे बघा, पन्नास फूट एल आर त्याची कपॅसिटी आहे. जान्हवी अर्थ मुव्हर्स म्हणून आहे. हे बघा, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. मी स्क्रीनवर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देणारच आहे. मित्रांनो, ही जी विहीर आहे पन्नास फूट विहीर तीन लाख एकवीस हजार रुपयांमध्ये या Poclain Machineवाल्यांना देण्यात आलेली आहे. हे जान्हवी अर्थ मुव्हर्स म्हणून आहेत. मी स्क्रीनवर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देणार आहे. कोणाला विहीर खोदायची असल्यास त्यांच्याशी संपर्क साधा तुम्ही. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर नक्की करा.